Indrajit Sawant आहेत. सावंतजी, आपण बघतोय राहुल सोलापूरकरांचं हे विधान एक वादग्रस्त विधान सोलापूरकर यांनी केलेलं आहे.
त्यांचं जे शब्द आहे, लाच देऊन महाराज तिथून निघून आले, ते पूर्णपणे आक्षेपार्ह आहे.
हम्म.
शिवाजी महाराज औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन निसटून आले आणि याच्यासाठीचे अनेक पुरावे आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हम्म, हम्म.
शिवाजी महाराजांनी लाच दिली असती आणि त्याला सांगून दस्तक घेऊन परत आले असते तर महाराजांनी इकडं आल्यानंतर स्वराज्यामध्ये औरंगजेबाला एक पत्र दिलंय, ते खूप निश्किल पत्र आहे. त्याच्यामध्ये उपरोधात्मक उपरोधात्मक शिवाजी महाराज म्हणतात की तुमची परवानगी न घेता मी परत आलो, असं महाराज स्वतः म्हणतात.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट, त्यावेळेला जे रामसिंग जो पहाऱ्यावर होता, मिर्झा राजा जयसिंगाचा मुलगा, त्या रामसिंगाच्या बरोबर असणाऱ्या लोकांनी राजस्थानला पत्र पाठवलेली आहेत. तिथून ज्या तिथं ज्या काही घडामोडी घडल्या शिवाजी महाराजांच्या या निसटून जाण्याच्या आणि शिवाजी महाराज आग्र्यावर आलेल्या त्या सगळ्या डिंगल भाषेमध्ये आहेत. त्या बिकानेरच्या आर्काइव्ह मध्ये आज जतन करून ठेवलेल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि शिवाजी महाराज कसे निसटून गेले याविषयीच्या त्याच्यामध्ये कथा नोंद आहेत, त्या समकालीन कथा आहेत. आणि त्यामुळं लाच देऊन आले हे जे काय सांगितलं जातं ते पूर्णपणे खोटं आहे. आणि दस्तक जे असतात म्हणजे औरंगजेबाची परवानग्या ज्या घेतलेल्या होत्या महाराजांनी, त्या महाराजांच्या बरोबर जे सहाशे मंडळी गेलेली होती, सहाशे सातशे मंडळी जी आग्र्याला गेलेली होती, त्यांच्यासाठी ती दस्तक घेतलेली होती.
हम्म, हम्म, हम्म.
हे शिवाजी महाराजांसाठी नव्हतं. शिवाजी महाराजांना औरंगजेबाला ठारच मारायचं होतं, म्हणून त्यानं त्या रातंदाज खानाच्या हवेलीमध्ये, जो अत्यंत क्रूर होता, जो मारेकरीच होता एक प्रकारचे, त्याच्या हवेलीमध्ये शिवाजी महाराजांना हलवण्याची आज्ञा दिल्यानंतर महाराज आग्र्याहून निष्ठून स्वराज्यात आले.
हम्म. अगदी.
आणि ते अत्यंत गुप्त मार्गानं कुणालाही कळू न देता जवळजवळ ते सतरा ऑगस्टला सुटले आणि एकवीस नोव्हेंबरला महाराज स्वराज्यात पोचलेले आहेत.
हम्म.
आणि या नोंदी सगळ्या इतिहासाच्या अस्सल कागदपत्रांमध्ये नोंद आहे.
अगदी. आणि त्यामुळे आता अ, इंद्रजित सावंतजी, धन्यवाद, तुम्ही अ, झी चोवीस तासशी बोलला त्याबद्दल आणि इतिहासासंदर्भात माहिती दिली त्याबद्दल.